श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक, आमचे आधारस्तंभ राजाभाऊ गुंजाळ यांचे स्मरण करून शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा आशीर्वाद घेऊन युवा सेनेचे अध्यक्ष सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांना सहस्ने नमस्कार करून इथं उपस्थित असलेल्या शिवसेना प्रमुखांच्या सर्व शिवसैनिकांना माझ्या सेवक शिवसैनिकाचा जय महाराष्ट्र. आजची ही निवडणुकीची जे रणधुमाळी जी चालू आहे त्यासाठी इथं उपस्थित असलेले आमच्या सर्वांचे मार्गदर्शक विधानसभेचे संपर्क प्रमुख सन्माननीय दिलीपदादा असतील, त्याचप्रमाणे आमचे आधारस्तंभ संभाजीराजे असतील, त्याचप्रमाणे शरद अण्णा असतील, आमचे शांताराम भाऊ असतील, मयूर भाऊ असतील, सर्वच उपस्थित सर्व शिवसेनेचे पदाधिकारी. पांडुशेठ, आपण एक शब्द वापरला आता आणि त्या शब्दाचा तुम्ही सांगितलं की ज्या ज्या वेळेस शिवसेनेची वेळ येईल त्या त्यावेळेस आपण तन मन धनाने पाठीमागे उभे राहणार आहोत. पांडुशेठ, आपल्याला हा शब्द पाळावा लागेल. हां, का कारण हा शिवसैनिक कधी पेटत नाही आणि पेटला तर ध्येयापर्यंत पोहोचल्याशिवाय विझत नाही, हे आपल्याला लोकसभेला आणि विधानसभेला आपण पाहिलेलं आहे राजे. तेव्हा मला शिवसैनिकांनासुद्धा हे सांगायचं आहे की जे काय घडामोडी घडल्या, कोण आलं कोण गेलं, मयूरभाऊ राजाभाऊ जर असते तर मला वाटत नाही कोणी कुठे गेलंच नसतं. पण असो, चला, ते आपलं दुर्भाग्य आहे, त्यांना लवकर जावं लागलं. पण असो, मला हेच सांगायचं आहे की शिवसैनिकांनासुद्धा मला सांगायचं आहे की हडबडून जाऊ नका. बरेच जणांनी सांगितलं की हे आले ते आले, राजे कोण गेले नाही, दोन चार जण गेले जे आपण तिथं कॅमेऱ्यामध्ये पाहिलेले आहेत तेच तीन चार जण गेले, बाकी त्यांच्या पाठीमागं कोणीही गेलेलं नाही. तेव्हा शिवसैनिकांना माझ्या एक विनंती आहे आणि एक हे पण सांगू इच्छितो की आम्ही सर्वजण आपल्या पाठीमागं आहोत. आपल्याला सर्वांना इथून पुढं आणखी मोठी गरुड झेप घ्यायची आहे. आणि आता जे उमेदवार आहेत, स्नेहलताई शेळके असतील, प्रदीप भाऊ आहेर असतील, आमचे मित्र पांडुशेठ असतील, म्हणजे हे सर्वच जण यांना खऱ्या अर्थानं भरभरून मतदान केल्याशिवाय शेठ आम्ही राहणार नाही. पण इथून पुढल्या काळातसुद्धा आपण आपला शब्द प्रमाण असं समजून खऱ्या अर्थानं आम्ही आपलं काम चोखपणे करणार आहे. आपण ही महाविकास आघाडी आहे, वरून आपल्याला आदेश आहे, दादांनी आदेश दिलेला आहे की आदेशाप्रमाणे आपल्याला आपल्या संघटनेचं काम करायचं आहे. आपण सर्वजण आपल्या संघटनेचं काम करून हे उमेदवार महाविकास आघाडीचे नसून हे मशालचे उमेदवार आहेत, हे घड्याळाचे उमेदवार आहेत, हे तुतारीचे उमेदवार आहेत असे समजून आपण सर्वांनी त्यांना पाठिंबा देऊन त्यांना जास्तीत जास्त मतांनी विजय करायचा आहे असं मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.